नमस्कार. आज महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महाशिवरात्रीचं महत्त्व असलेला शिवलीलामृतातला दुसरा अध्याय जर आपण ऐकला नाही तर आपल्या या महाशिवरात्रीच्या जागर पर्वाचा काय उपयोग? त्यामुळं आता मी दुसरा अध्याय वाचन करते. आज माझं संपूर्ण शिवलीलामृत वाचून झालं आहे, पण आपणा सर्वांसाठी हा दुसरा अध्याय पुन्हा वाचते, कारण हा अध्याय नुसता कानावर पडला, चुकून कानावर पडला तरीसुद्धा याचा खूप खूप आपल्याला उपयोग होतो आहे. म्हणजे यातून आपली कैलासपदी जाण्याची पात्रता निर्माण होते, इतका तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे आता उकाडा सुरू झाला आहे, फॅन सुरू करता येत नाही आहे, त्यामुळं गरम तर होतं आहे. 2 लाईट लावले आहेत, त्यामुळं अजून गरम होतं आहे. पण व्हिडिओमध्ये व्यत्यय येऊ नये, आवाज होऊ नये फॅनचा, म्हणून आपण हा बंद फॅन ठेवला आहे. किंवा अशा उकाड्यातसुद्धा हा व्हिडिओ काढायची तसदी घ्यायचं कारण इतका महत्त्वाचा हा महाशिवरात्रीचा अध्याय आहे. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा अशी मी आपणास नम्र विनंती करेन. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणेंद्र माथा मुकुटे जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीड शंभो मज कोण तारी. अध्याय दुसरा, महिमा महाशिवरात्रीचा. मराठीत गद्यामध्ये जे कथा आहे ती आधी वाचून दाखवते आणि मग जी पद्यात आहे ती वाचून दाखवते. मी अतिशय साधी सरळ सोप्या पद्धतीतच सांगते. आत्ता मागच्याच आठवड्यात मी प्रणव गोखले सरांचं शिवलीलामृत 8 दिवसाचा कोर्स केला आणि त्यांचं सांगणं शब्द शब्द इतकं सुंदर होतं की त्यापुढे माझं अगदी साधं आहे, पण तरीसुद्धा मनापासून आहे. सूत म्हणाले, सज्जन हो, महाशिवरात्रीचे महात्म्यही अगाध आहे. या दिवशी अजाणता शिवस्मरण, उपोषण, जागरण वा बिल्वार्चन घडले तरी महापुण्यकाल पुण्यफल प्राप्त होते. त्याविषयीची एक कथा सांगतो. विंध्य पर्वतावरील एका व्याधाच्या हातून हत्येसारखी अनेक पापे घडली. एकदा महाशिवरात्री दिनी तो शिकारीसाठी निघाला.
निघाला असताना मार्गामध्ये शृंगारलेले शिवालय व तेथील भाविकांची गर्दी पाहून तो थांबला. तेथील शिवपूजेचा सोहळा त्याने पाहिला आणि लोकांच्या मूर्खपणाला हसत शिव शिव हर हर चेष्टेने म्हणत चालला होता. काय ही मूर्ख मंडळी आहेत, काय ही शिव शिव करतायत, काय ही हर हर करतायत, अशी तो टवाळी करत व्याध चाललेला असतो. आणि आता अशा प्रकारे तो जंगलात प्रवेश करतो. त्या दिवशी त्याला शिकार मिळालीच नाही. उपवासही घडला. सायंकाळी तो एका सरोवराकाठी बिल्व वृक्षावर चढून सावजाची वाट पाहू लागला. त्याला माहिती नाही कुठलं वृक्ष आहे, आपण कशावर चढतोय हे सुद्धा माहीत नाही. अचानकपणे तो बिल्व वृक्षावर चढतो आणि वेळ जाण्यासाठी शिवनाम घेत एक एक बिल्वपत्र खुडून खाली टाकू लागला. ती जी टवाळी करताना जी लक्षात राहिलेली बाब असते त्याप्रमाणे शिव शिव हर हर टवाळी करत करतच तो फांदीवरचं एक एक पान खुडून टाकत होता आणि खाली एक शिवपिंड असते, त्याच्यावर ती बेलवपत्र आपोआप पडत होती आणि त्याच्याकडनं हे पुण्य घडत होतं. झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावरती पडत होती. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत उपोषण झाले, नकळत जागरण झाले, नकळत नामस्मरण झाले व शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम प्रहरास एक हरणी तिथे पाणी प्यायला आली. तिला पाहून व्याधाने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस, मी गर्भवती आहे. बाळांना जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याचे मी तुला वचन देते. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून व्याधाला नवल वाटले. त्याने तिला पूर्वकथा विचारली असता ती म्हणाली, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले. शंकराचे भजन पूजन विसरले, म्हणून शिवशापाने मी माझ्या दोन सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. 12 वर्षांनी मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले आणि पुन्हा शिवनाम घेत बिल्वपत्र तोडून खाली एक एक टाकत होता. प्रहराच्या अंतराने पुन्हा हरिणी आली. एक हरिणी व एक छोटी हरिणी आली आणि आपापली कर्तव्य करून येण्याचे वचन देऊन निघून गेली. अशा प्रकारे व्याधाला जागरण झालं. 4 प्रहरीचं शिवार्चन घडलं. सकाळी तो मृग परिवार व्याधापाशी आला व शावकांसह ते सर्वजण व्याधाला आधी मला मार अशी म्हणू लागले.
अशी विनंती करू लागले. ते पाहून व्याधाचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्यांना सर्वांना दिव्यरूप प्राप्त झाले. हरणांनाही मूळ स्वरूप मिळाले. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यांनी व्याधासहित त्या विमानात शिवलोकी नेले. ते विमान जे उतरलं त्यात व्याधासह त्या हरणी त्यांचा उद्धार झाला त्याही तिथे गेल्या. आता आपण पद्यामध्ये जे श्रीधर स्वामींनी हे जे शिवलीलामृत अखंड लिहिलं आहे ते आपण पाहूया. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करिकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करिकी यथार्थ. औषधी नेणता भक्षित परिरोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करिकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण तरी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडोका हे का व्यर्थ हाका फोडिती. शिव शिव नामे आरडती. अरे का हे उगळ न राहती हर हर गर्जती. वेळोवेळा शिवनामाचा करीती कोल्हाळ. माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळणा करी क्षणोक्षणी परी उमा वल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुनी शिवस्मरण घडोका. महाप्रीतीने शिवस्मरण आदरे करिता शिवनाम. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्त्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत.
तो तरेल हे नवल नव्हे त्या सत्य. त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन, यामिनीचे पाप जाय जळोन, पूर्वजन्मीचे दोष गहन. मध्यानी दर्शन घेता नुरती, सायंकाळी शिव पाहता सप्रेम, सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम, शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अधोर्दय संक्रमण महोदय गजच्छायाग्रहण इतकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस, त्याही वरी पूजन जागरण विशेष, त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिता ती यदर्थी सुरस कथा बहुत. शौनकादिका सांगे सुत, ती श्रोती ऐकावे सावचित्त. अत्यादरे करोनिया तरी मासा माझी माघ मास, ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष, त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एकव्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुत तेणे धनुष्यबाण घेऊन करी पारदीस चालिला दुराचारी पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोधांगुली त्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची. शुद्ध जत गटवर्ण देवालये झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेकधारा भंग विप्र धरिती रुद्रघोषे एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलघोष घंटारव.
शशीमुखा गर्जती भेरी, त्याचा नाद न ये बा न माये अंबरी. एक चतुर्विश वाद्ये नाना परी, भक्त वाजविती आनंदे. तो येथे व्याध पातला, समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला, हसत बोलिला विनोदे, हे मूर्ख अवघे जन, येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण, देवपयण येथे कैसे. देवाला म्हणतोय आतही दगड आहे बाहेरही दगड आहे, आणि काय ही लोक हर हर करतायत, शिव शिव करतायत. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण, ऐसी या चेष्टा करी तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार, आपणही विनोदे म्हणे शिव शिव हर हर. सहज सव्य घालोनी शिवमंदिर, घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद. चेष्टा करता करता जिभेला तोच चाळा लागला आणि शिव शिव हर हर करत बसला. विनोदे बोले शिव शिव, नाम प्रतापे दोष गाध, झळत सवे चालिले. घोरांदर सेवता वन, ना ढळतीच जीव लघुदारुण. तो वरुण दिग्वधूंचे सदन, वास रमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ, की ब्रह्मांड करंडा भरले काजळ, की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी, तेवी न शोभा कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डंगणी, त परी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून, मूर्ख जल्पसी पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्त्र किरण, उड्डुंगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली, सुबद्ध अवघा वेळ उपसती. निषाद तो एक सरोवर, निषाद तो सरोवर एक अगाध. दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी. तेवी सरोवर शोभती कुमुदिनी, तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन, तेवी बिल्व डाहळिया गगनीहून भूमीस लागल्या येऊन. माझी रवी शशिकिरण न दिसे, त्यात तम दाटला दारुण. माझी बैसला व्याध जाऊन, शरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी, दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत, तो तेथे पद्महस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत, तेणे संतोषला अपर्णानाथ.
व्याधास उपवास जागरण घडत सायास न करिता अनायसे. वाचेशी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला. पूजन स्मरण घडले. एक याम जालिया रजनी तो जलपानासी एक हरिणी आली. तेथे ते गर्भिणी परसुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवत परमदारुण आकर्ण ओढिला बाण. देखून या हरणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविण काम ज लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ लागे दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला शतबस्त वधिता एक वृषभहस्तेचे पातक शतवृषभ तै गोहत्या देख. घडिले शास्त्र वदतसे शतगोहत्यांचे पातक पूर्ण. एक वधिता होत ब्राह्मण शतब्रह्महत्येचे पातक जाण. एक स्त्री वधिलिया शतस्त्रियांची अधिका एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी वधलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत मीही आज निराहार अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रीच्या मज आश्चर्य वाटते. पोटी नरा ऐशा सांगती गोष्टी तुझ देखोनिया दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू कोण होतीस? त्या हरिणीचा पूर्व वृत्तांत विचारतोय व्याध. तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करुनिया त्या माझी मी रंभा चतुर मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार तपस्वी पावती आमाते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बाधिले निर्जलांचे मनमीन. माझी अंग सुवासा वेधून मुनिभ्रमर धावती माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी मद अंगी चढला बहुत. शिवभजन भजन टाकिले समस्त शिवरात्रा सोमवार शिवरात्री सोमवार प्रदोषव्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडिनी सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगय लागून. इतकात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामात परमक्षोभोनी शाप देत. तू परमपापिणी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी असा वध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त मम म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा दक्षमखल सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप बदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझी आपदा ते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काळ समीपसे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे दे घेई प्राण सत्यवचन माझे. ऐसे मृगी बोलली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलन करावे शरीराचे रक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता महत् पापे उद्धरून. शपथ वदे यथार्थ पूर्ण यावरी ते हरणी दीनवदन वाहात आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन जो नरक न करी वेदशास्त्र अध्यापन. सत्य शौचवर्जित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परिपीडक नावडे भजन. एक दानसी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण. एक करीसी रमावर उमावरांची निंदा त्या पापांची मज होय आपदा. दान दिधले ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारी. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपला सांडुनिया. देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुसक होऊनी जबाग्य उपजती या जन्मी.
वर्म कर्मे निंदा करीती, जो जगपुरुष भक्षक काग होत, शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धरे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्र सर्प होय दारुण. वृथा करीती साधू छळण, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रते नेम भ्रतारासी अभैरित, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होतील या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथे जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती, त्या दासी कुलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करीती, तो जन्म येती श्वानाचा. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न दे जो वेतन, तो प्रत्यक्ष अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडतसे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्यासी स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिणी, पूर्वज रुधिरी पडता पत्नी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिसी षड्रस अपक्वान्न, त्याचे गर्भ पडती गळून. आपुलिया कर्मवशे जो माता पित्यांसी शिणवीत, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरास नुशा गांजील, तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसवत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसे शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर, निशा निश निशा सरता हरिण म्हणे शिवपदासी सत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी निजाश्रमा गेली कुरगी. ती जी मृगी घरी जाते, बाळाला जन्म देते आणि परत येते आणि मग सर्वांना विमान न्यायला येतं आणि सगळे शिवपदाला जातात. कारण पुढे खूप मोठा हा जो 2-3 पानं आहेत त्या बरीच मोठी आहेत आणि व्हिडिओ अर्ध्या पाऊण तासाचा होईल. तर ह्याचा मुख्य मतितार्थ असा की हरिणी, तिचं कुटुंब आणि व्याध सर्वांना शिवलोकी जायला मिळतं. हा महाशिवरात्रीचा अध्याय आपणापर्यंत पोचवताना मला अतिशय आनंद होतोय. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ. सुरेंद्र चंद्रशेखरू अखंड ध्यात सेहरू, जनासी सांगतो खुणा श्रीराम राम हे म्हणा. विराम दे वीरोत्तमू अखंड हा रघुत्तमू, विशाल काळकणा श्रीराम राम हे म्हणा. श्रीराम श्रीराम श्रीराम.